नमस्कार, मी Savitra khadakhade, Savitra रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मी आज बनवणार आहे चमचमीत गवारची भाजी. ते कशी बनवायची ते बघणार आहोत. तर तुम्ही जर या चॅनलमध्ये नवीन असाल तर तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सबस्क्राईबच्या पुढे बेल आयकॉन असेल ते पण क्लिक करा. आणि मी आता स्वच्छ गवार धुवून घेतलेले आहे आणि ते निवडून घेतलेले आहे आणि कोवळे कोवळे अशा गवार आहेत. मी त्यासाठी लागणारं साहित्य कोथिंबीर, लसूण, मीठ आणि लाल ब्याडगी तिखट आणि काळं तिखट आणि शेंगदाण्याचं कूट. मी त्यासाठी गॅसवरती तवा तापायला ठेवलेला आहे. मी आता त्याच्यामध्ये गवार टाकून नीट व्यवस्थित परतून घेणार आहे. मी अगोदर गवारची भाजी करताना ते परतून घेते, म्हणजे ते कसं असं व्यवस्थित लागणार नाही, त्यामुळे मी अगोदर त्याचं छान परतून घेऊया. बघा, मी व्यवस्थित परतून घेते आणि आता गवार पूर्ण भाजून झालेले आहे. मला शक्यतो अशा तव्यावरती, लोखंडा तव्यावरती मला करावंसं वाटतं, मग ते व्यवस्थित परतलं जातं. बघा, मी गवार कशी भाजून घेते तुम्ही बघू शकता. बघा, व्यवस्थित भाजलेली आहे. मी आता एका थाळीमध्ये गवार ट्रान्सफर करून घेते आणि ते ट्रान्सफर करून मी त्याला आता स्वच्छ पाण्यात अजून एकदा धुवून घेते. म्हणजे फोडणी टाकताना मी गवार धुवून अजून फोडणीमध्ये टाकून घेते. मी गॅस आता चालू केलेला आहे आणि त्यावरती कढई ठेवून कढई गरम करायला ठेवते. गवारची भाजी मला खूप आवडते आणि मी त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेते. तेल छानसं गरम झालं की आपण त्यात जिरे टाकून घेऊया आणि जिरं चांगलं फुललं पाहिजे. तुम्ही बघू शकता, बघा जिरं किती छान फुलतं आहे. मग मी बघा ते त्याच्यामध्ये मी लसूण टाकणार आहे. लसूण भरपूर कुटून टाकायचा, म्हणजे ते त्याचं चविष्ट छान लागतं आणि चवदार भाजी लागते. आणि तिखट टाकून घेतलेलं आहे मी तेलातच तिखट टाकून घेते, कारण जरा चमचमीत भाजी होते. मला तिखट खूप आवडतं, म्हणून मी असं एकदम चमचमीत आणि झणझणीत भाज्या करते. आणि त्याच्यात थोडासा मी कांदा टाकून घेतलेला आहे.
आणि बघा हे ब्याडगी तिखट आणि मी व्यवस्थित परतून घेते. फोडणी व्यवस्थित परतली की आपण त्याच्यामध्ये गवार टाकून घेऊया. गवार बघा मी धुवून टाकते, भाजून घेतलेली गवार होती. आणि आता मी चांगलं परतून घेणार आहे. एक 5 मिनटं मी परतून घेते. तुम्ही बघू शकता. आणि चवीपुरतं मीठ, मीठ टाकून आपण अजून थोडंसं मी पाणी टाकते एक वाटीभर, म्हणजे ती गवार चांगली शिजली पाहिजे म्हणून मी थोडंसं पाणी टाकून त्याच्यावरती मी झाकून घेते. बघा मी एक थाळी झाकले आले आहे आणि एक 5 किंवा 10 मिनटं आपण उकळून घेऊया गवारीच्या भाजीला, म्हणजे ते कसं व्यवस्थित शिजलं जातं गवारची भाजी. माझ्या बहिणीने त्यांनी रानात गवार लावलेली होती म्हणून ती माझ्या बहिणीने 1 किलो गवार दिलेली होती, म्हणून मला गवारची भाजी मी 2-3 दिवस झालं सलग मी गवारचीच भाजी करते. आणि हे बघा शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. शेंगदाण्याचा कूट टाकून मी व्यवस्थित परतून घेते आणि त्याच्यावरती एक थाळी झाकून बघा व्यवस्थित भाजी शिजलेली आहे आणि उकळी पण आलेली आहे. तुम्ही बघू शकता भाजी मस्त चांगली शिजलेली आहे. माझ्या बहिणीच्या रानामध्ये जे काही भाज्या वगैरे असेल तेही मला देते कधी कधी. मग मीही आमच्या रानामध्ये जे काही असतं मी पण तिला देऊ शकते ना. बघा मी एका बाउलमध्ये भाजी ट्रान्सफर करून घेते. बघा भाजी किती मस्त झालेली आहे, एकदम चमचमीत आणि झणझणीत. भाजी शिजेपर्यंत मी इकडे 2 भाकरी करून घेतलेल्या आहे. बघा भाकरी पण मस्त आणि भाकरी गरमागरम भाकरीबरोबर आणि गरम गरम गवारीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही जर या चॅनलमध्ये नवीन असाल तर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर जर अजून सबस्क्राईब केले नसेल प्लीज सबस्क्राईब करा. त्याचबरोबर सबस्क्राईबच्या पुढे बेल आयकॉन असेल ते क्लिक करा. त्यामुळे धन्यवाद.